नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राकेश पाटील आपले स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेडनेट प्लॉटमध्ये आलेलो पाहू शकता. अशा पद्धतीने शेडनेट प्लॉट मिरची, शिमला मिरची लागवड झालेली. शेतकरी मित्रांनो, कापूस झालं, ज्वारी झालं, बाजरी झालं किंवा व्हेजिटेबल भेंडी, टोमॅटो वगैरे हे जे पिकं असतात यांचं आपण योग्य मार्गदर्शन करतोच, पण आपण शेडनेट मिरची असते शिमला मिरची, त्याचाही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत असतो. शेतकरी मित्रांनो, इकडे बी पाहू शकता मिरची एकदम स्ट्रॉंग आणि एकदम फुटवे वगैरे एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग म्हणजे थ्रिप्स असो, मावा असो, तुडतुडा असो किंवा आळी असो, असा कोणताच प्रकारचा रोग तिच्यावर नाही आहे. कारण आम्ही फवारणीमध्ये अगोदर पहिल्याच फवारणीत बेनिविया नावाचं औषध वापरलेलं होतं. बेनिया वापरल्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा स्प्रेमध्ये आम्ही रोगर नावाचं औषध येत असतं, तर ते मावा तुडतुडा वगैरे येत असतो. नर्स नर्सरीमधून रोप आल्यानंतर तर इकडच्या क्लायमेटला सेट व्हावं त्यासाठी आम्ही बेनिविया, त्याच्यानंतर दुसरा स्प्रे रोगर, असं चार पाच दिवसांनी आलटून पलटून फवारण्या केलेल्या आहे. म्हणजे दोनच फवारण्या झालेल्या आहे. आता तिसरी फवारणीमध्ये वेगळं औषध तुम्हाला त्याचाही व्हिडिओ मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता ही मिरचीचा स्टंप बनण्याचा वेळ होता, त्यासाठी आम्ही बारा एकसष्ट आणि अमिनो ॲसिड सोडलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, आता तीन चार दिवस झालेले आहे अमिनो ॲसिड बारा एकसष्ट सोडून आता चांगल्या प्रकारे स्टंप वगैरे दिसतोय, कुठं कुठं फुलंही दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आम्ही त्याला मायक्रोन्यूट्रन, नत्र, पुरत, पालाश, त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर, आणि तृतीय अन्नद्रव्य सेकंडरी जे मायक्रोन्यूट्रन असतात, तर शेतकरी मित्रांनो zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum या असे पाच सहा प्रकारचे मायक्रोन्यूट्रनची झाडाला आवश्यकता असते. तर त्यासाठी आपल्या मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचा असो, आता आमच्या मार्केटमध्ये ॲग्री सर्च कंपनीचं मिंगल म्हणून हे प्रोडक्ट विकलं जातं. त्याच्यानंतर पूर्वा केमटेक या कंपनीचं मिलांज म्हणून हे प्रोडक्ट विकलं जातं. याच्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे सहा प्रकारचे जे झाडाला आवश्यक असतात ते मायक्रोन्यूट्रन भेटत असतात. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मिरचीच्या मिरची लागवड झाली असेल, आठ दहा दिवस झाले लागवड होऊन मिरचीचं रोप सेट झालं, तर शेतकरी मित्रांनो मायकोरायझा मिळत असतो. तर तो मायकोरायझा गूळमध्ये दोन किलो गूळ, तीन किलो गूळ एकरी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मायकोरायझा शंभर ग्रॅम असं भिजवून ड्रिंचिंग गावून ड्रिंचिंग करून द्यायचे. त्याच्यामुळे जो मुळांचा जारवा असतो, जे आपण खत देत असतो किंवा याच्या पुढेही खत देणार असतो, कारण मुळांवरच आपल्या मिरचीचं सगळं लाईफ सायकल हे बसलेलं असतं. पूर्ण मिरचीचं उत्पादन हे जर तुमच्या मुळात सेट झालेलं असेल तरच तुमचं चांगलं उत्पादन निघेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मायकोरायझा पण सोडायचा आहे. एवढ्या आठ दहा दिवस लागवड झाल्यानंतर आठ दहा दिवसानंतर तुम्हाला दोन चार ड्रिंचिंग या सपोज चांगल्या लवकरात लवकर करायचं, एक बुरशी नाशक, त्याच्यानंतर वाटलंच तुम्ही ह्युमिक ॲसिड. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा ह्युमिकच्या तीन पटीने काम करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्रश्न होता की मायक्रोटन. शेतकरी मित्रांनो, zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum या आपल्याला फुल सेटिंगच्या अगोदरच झाडाला हे घटक भेटलेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, झिंकचं वेगळं काम आहे, फेरसचं वेगळं काम आहे, मॅग्नेशियम झाडाला जसं जसं डेफिशियन्सी कमी पडत असतं तर ते झाडाला भेटल्यानंतर लगेच उचलून घेत असतं. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आता आम्ही रोगरचा दुसरा हात घेतलेला आहे. आता या पूर्ण मिरचीला रोगर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे मायक्रोन्यूट्रन येतं असं, हे मायक्रोन्यूट्रन आता सोडणार हो.
तुम्ही जर मिरची लागवड केलेली असेल, अशाच पद्धतीने फवारणीचं असो, ड्रिंचिंगचं असो, कोणत्याही प्रकारचं नियोजन असो किंवा गूळ, ताक, अंड याची वेंचुरी असो, कशा पद्धतीने करावं, सगळं माहिती आपल्याला स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तुम्ही जर नवीन असाल तर कोणतंही पीक असेल तुम्ही कमेंट करू शकता, विचारू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक पिकाचा आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.